नमस्कार. आज जी मी कविता सादर करणार आहे त्या कवितेमध्ये कोणाचं वर्णन केलं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर कवितेचं शीर्षक आहे आगंतुक. शेजारी आली एक आगंतुक, शेजारी आली एक आगंतुक, काय वर्णू तिचं कौतुक, काय वर्णू तिचं कौतुक. चाल तिची डोलदार चतुर्थ चरण अशी ती नार, चाल तिची डोलदार चतुर्थ चरण अशी ती नार. रोज हिरव्या दिसायची मला पाहून गालात हसायची, रोज हिरव्या दिसायची मला पाहून गालात हसायची. रंग तिचा काळा सावळा, माळ शोभे तिच्या गळा, माळ शोभे तिच्या गळा. डोळे काळे शुभ्र मोठी, डोळे काळे शुभ्र मोठी, पर्णापरी कर्ण शोभत होती, पर्णापरी कर्ण शोभत होती. लांब होते केश असा तिचा भोळा वेश, लांब होते केश असा तिचा भोळा वेश. रूप पाहून तिचं पडलो तिच्या प्रेमात, पाहून रूप तिचं पडलो तिच्या प्रेमात. हात मागण्या तिचा गेलो तिच्या दारात, हात मागण्या तिच्या गेलो तिच्या दारात. माझ्यात आणि तिच्यात होती दोरी, तिला होत्या चार पोरी, माझ्यात आणि तिच्यात होती दोरी, तिला होत्या चार पोरी. नाव तिचं मुरा कोणती जरा विचार करा, नाव तिचं मुरा कोणती जरा विचार करा. धन्यवाद.